हॅलो नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरती रिलेटेड ऑथेंटिक अपडेट्स पाहण्यासाठी मित्रांनो आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की पोलीस भरती 2024. तर बघा मित्रांनो, 5 मार्च 2024 या तारखेपासून मित्रांनो तुम्ही जे फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. तर बघा, महत्त्वाचा मुद्दा असा आहे की भरपूर विद्यार्थ्यांनी कमेंट्स करून विचारलं होतं की पोलीस भरती 2024 मध्ये आम्ही डबल फॉर्म भरू शकतो का, किंवा डबल फॉर्म भरण्यासाठी काही जुगाड वगैरे होत आहे का, असं भरपूर जण कमेंट्स करून विचारत होते. त्यामुळे मित्रांनो आजचा व्हिडिओ सर्व पोलीस भरती करणाऱ्या उमेदवारांसाठी खूप स्पेशल व्हिडिओ असणार आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि मित्रांनो चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या सर्व पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांचे सुद्धा सर्व डाऊट्स क्लिअर होतील. तर बघा, डबल फॉर्म भरू शकतो का? काहींनी ईमेल ID, mobile number वगैरे चेंज केलेले पाठीमागच्या भरतीमध्ये. आता बघा, 2021 ची जी भरती होती किंवा जी यापूर्वी जी पोलीस भरती झाली होती मित्रांनो, तर त्या पोलीस भरतीमध्ये कसा विषय होता आणि आता जी पोलीस भरती होणार आहे या पोलीस भरतीमध्ये कसा विषय आहे हे समजून घ्या. तर डबल फॉर्म टाकता येऊ शकतो का याविषयी बघा माहिती सांगतो. तर बघा, पूर्वीच्या भरतीवेळी रजिस्ट्रेशन करताना ईमेल ID, phone number मागितला जायचा. तर बघा या ठिकाणी हा 2021 किंवा पाठीमागे जी भरती झाली होती मित्रांनो त्याचा फॉर्म आहे. या ठिकाणी बघा ईमेल आयडीचा ऑप्शन आहे आणि या ठिकाणी भ्रमणध्वनी क्रमांक मागितला जायचा. बाकी सर्व देवनागरी नाव वगैरे, लिंग वगैरे हे तुमचं नाव वगैरे फिलअप करून तुमचं डायरेक्टली रजिस्ट्रेशन त्यावेळेस होत होतं. ठीक आहे. आता बघा, पूर्वीच्या भरतीवेळी रजिस्ट्रेशन करताना ईमेल ID, phone number मागितला जायचा. रजिस्ट्रेशन झाल्यानंतर तुमचा जो आधार नंबर आहे तो पुढील प्रोसेससाठी मागितला जायचा. त्याच्यामुळे ईमेल ID change करून आणि फोन नंबर चेंज करून उमेदवार नवीन फॉर्म टाकू शकत होते. हे 2021च्या भरतीमध्ये चालत होतं मित्रांनो. परंतु आत्ताची जी नवीन रजिस्ट्रेशन मध्ये वेबसाईटमध्ये काय झालेलं आहे हे बघू समजून घ्या. तर जेव्हा मुलं रजिस्ट्रेशन करतात त्यावेळी ईमेल ID, phone number आणि सोबत आधार नंबर मागितला जातोय. भारतामध्ये हा एकच युनिक नंबर प्रत्येकाला दिलेला आहे, त्यामुळे एकच आधार नंबर हा तुम्हाला सुरुवातीलाच टाकावा लागतोय. आता बघा, मी या ठिकाणी तुम्हाला प्रूफ दाखवतो. तर हा 2021 चा फॉर्म आहे. तर याच्यामध्ये बघा ईमेल ऍड्रेस आणि फोन नंबर वरती तुमचं रजिस्ट्रेशन होत होतं, नाव वगैरे टाकलं, लिंग टाकलं की. आता हा या ठिकाणी बघा सर्व गोष्टी या ठिकाणी 2021च्या फॉर्मच्या आहेत. आता 2024 चा जो फॉर्म आहे म्हणजे आत्ताच्या भरतीचा, तर या ठिकाणी काय काय मागितलं जातं हे समजून घ्या. ज्यावेळेस तुम्ही रजिस्ट्रेशन करताय मित्रांनो त्यावेळेस तुम्हाला ईमेल ID पाहिजे, त्यानंतर फोन नंबर तर पाहिजे, ह्या दोन्ही गोष्टी कॉमन आहेत. आणि या ठिकाणी बघू शकता खाली मित्रांनो आधार क्रमांक, म्हणजे तुमचा आधार नंबर सुद्धा रजिस्ट्रेशन करताना सुरुवातीलाच लागतोय मित्रांनो. आणि समजा एखाद्या विद्यार्थ्यांनी या स्वतःच्या आधार नंबरवरती रजिस्ट्रेशन केलं आणि परत त्याच आधार नंबरवरती दुसरा फॉर्म टाकण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यासमोर कशा प्रकारे इंटरफेस येतो हे समजून घ्या. तर बघा हा अशा प्रकारे आधार क्रमांक पूर्वीपासून अस्तित्वात आहे, जर तुम्ही डबल डबल फॉर्म भरण्याचे सेम आधार नंबरवरून जर तुम्ही डबल डबल फॉर्म भरण्याचा प्रयत्न केला तर तुमच्या समोर मित्रांनो अशा प्रकारे इंटरफेस येईल. आधार क्रमांक पूर्वीपासून अस्तित्वात आहे, त्यामुळे मित्रांनो तुम्ही एका आधार कार्डवरून जवळपास एकच फॉर्म भरू शकता. म्हणजे जर मित्रांनो आणि काही विद्यार्थ्यांनी असं पण मत असेल की बाबा आम्ही वेगळा आधार नंबर टाकून किंवा काही त्यामध्ये चेंजेस करून भरू शकतो का फॉर्म, तर बघा जरी फॉर्म जरी तुमचा ऍक्सेप्ट झाला, जरी तुम्ही फॉर्म भरला तरी पण ज्यावेळेस तुमचं मेडिकल टेस्ट असू द्या किंवा सॉरी मेडिकल नाही पण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन वगैरे टेस्ट असेल त्यावेळेस मित्रांनो तुम्हाला ते प्रॉब्लेम येणार, कारण की तो आधार नंबर जो तुम्ही चुकीचा टाकणार तो दुसऱ्याच कोणाचा तरी आधार नंबर असणार. कॉमन सेन्स आहे मित्रांनो. त्यामुळे बघा या भरतीमध्ये डबल फॉर्म भरणं पॉसिबल तर नाहीये, कारण की आधार नंबर या ठिकाणी मागितला जातो रजिस्ट्रेशन करताना. परंतु हा पूर्णपणे मित्रांनो तुमचा वैयक्तिक डिसिजन आहे की तुम्हाला किती फॉर्म टाकायचे आहेत, तुमचा अभ्यास किती आहे, तुमचा स्वतःवरती किती प्रकारे कॉन्फिडन्स आहे, या सर्व गोष्टी या ठिकाणी मॅटर करत आहेत मित्रांनो की तुम्हाला किती फॉर्म भरायचे आहेत. परंतु मित्रांनो या ठिकाणी टेक्निकली ज्या गोष्टी होत्या त्या मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत की फॉर्म भरताना कोणकोणते प्रॉब्लेम्स येत आहेत, कारण की या ठिकाणी सुरुवातीलाच आधार नंबर मागितला जातो. ही महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती, म्हणून मित्रांनो मी आजचा हा व्हिडिओ बनवलेला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि तुमचा काही डाऊट असेल तो डाऊट तुम्ही कमेंटमध्ये विचारा. Thank you so much, धन्यवाद.